हॅलो. ते काय घरी दोन दोन कॅमेरे आमच्या इथं राखणदार बसलेले तर रोज बोला येत नाही काय नाही. येतो पुढच्या हप्त्यामध्ये येणार आहे. हा मला बघू दे एक मिनिट, आहे का आले कोणी बघायला? सारखी नजरच आहे त्यांची दोघीची माझ्यावर. लय आगस्थळी बाई, काय तुला सांगावं आता, ते फसलो एक तर तिकडे येऊन बी लग्न करून बी. मला बी करमत नाही तुला सोडून. पण थांब जरा 8 दिवस थांब अजून.
हो का? दुसऱ्याला बोलतात, थांब मम्मीला.
आता काय खरं नाही करा आता. आता 12च्या भावातच गेलो मी. ठेवू का मी पुन्हा लावतो फोन.
हे बघ, फोनवर बोल.
एवढं गडबडीन कमी वर आणलं जोडीत मला.
अगं मम्मी, पप्पा हाय दुसऱ्या बाईला बोलते फोनवर.
आता काय खरं नाही तुझ्या पप्पाचा. आता झाडू मुरू तर हानते म्हणजे हानते तुझ्या पप्पाला.
आता आता पप्पा तुम्ही गेलात मम्मीच्या कामामध्ये.